एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेत आपण. माप घेतले एक वाटी ना, एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेत मी. भाजून घेऊयात आपण हे ना, मस्त भाजून घेऊयात. भाजून म्हणजे लाल नाही होऊ द्यायचं, असंच कडक मस्त असं भाजून घ्यायचं कडक होईपर्यंत. आपण भेंडी कापून घेऊयात. हे कापून झाली आपली भेंडी कापून. धुवून देऊयात आपण ह्याला. मिरची बारीक करून घेऊयात भेंडीसाठी. थोडंसं आहे ना मीठ टाकून कुटूया ह्याला, म्हणजे फोडणी टाकली ना तर करपत नाही मग मीठ टाकल्यामुळं. ह्याच्यात आहे ना दोन तीन चमचे तेल टाकून घेऊयात आपण. थोडीशीच भेंडी ना, मग जास्त तेल नाही टाकायचं, तरी छोटे चमचे चार चमचे टाकायचे नाही का. मिरचीच आहे ना मीठ टाकून कुटलं ना मिरची काळी पडत नाही. अशी जर मिरची कुटली ना मीठ न टाकता तर काळी पडते लगेच. त्यासाठी मीठ टाकून कुटायचं, काळी पडत नाही आणि तेलात टाकल्यावर उरत पण नाही मग, आणि हे पण होत नाही, ठसका पण होत नाही त्यांनी. ह्याच्यात भेंडी टाकून घेऊया. ह्याच्यात जिरे बिरे काय नाही टाकायची, नुसती हिरवी मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट.
शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. शेंगदाण्यात पण काय कुटायचं नाही, नुसतं शेंगदाणे कुटायचे आणि टाकायचे भेंडीत. कुटताना पण टाकलं होतं मीठ आणि आता पण थोडंसं टाकून घेऊयात मीठ त्याच्यात चवीपुरतं. याच्यात आहे ना एक कूट टाकून घेऊयात आपण. ह्याच्यात फक्त मिरची जास्त टाकायची आणि शेंगदाणे, मस्त होती भेंडी अशी उपासाची पण. म्हणजे दुसरं तर काय टाकत नाही आपण, नुसतं शेंगदाणे आणि मिरचीच टाकतो, तर जास्त टाकायचं, थोडीशी चरचरीत पण छान लागते भेंडी. आता हे वाटून घेऊयात आपण शाबूस तांदूळ. हे शेंगदाण्याचंच आहे, शेंगदाणे बारीक केलेलं, त्याच्यामुळे आता ह्याच्यातच वाटून घेते. हे ना भेंडी आपण काढून घेऊयात आता. उपासाची भेंडी आपली तयार आहे, मस्त होती अशी पण केली तर. बारीक करून घेतलं, पूर्ण पण नाही बारीक केलेलं, असं जरा थोडंसं रवाळ रवाळ आहे नाही का, लय बारीक पण नाही केलेलं. हे थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊयात आपण, काढून घेऊयात आपण. हे ना भजीसाठी दोन बटाटे घेतले ते, तर ह्याची सालं काढून घेऊयात आपण. हे ना खिसून घेऊयात आपण.
खिसताना ना खूप जपून खिसावं लागतंय, सटकते बुवा नाही का मऊ असल्यामुळे. हे ना बारीक करून घेऊयात आपण असं, कारण ते सटकायला लागलं ना हातातून. हे ना असं पिळून घेऊयात आपण ह्याला. असं पिळून घेऊयात त्यातलं पाणी आपण. हे दोन चार मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे, थोडे थोडेसे शेंगदाणे घेतले आणि थोडंसं मीठ. हे ना आपण बारीक करून घेऊयात मिक्सरला. थांबती वाटी करून घ्यायचं आणि खीस टाकला ह्याच्यात हे बटाट्याचा आणि हे कूट मिरची आणि शेंगदाण्याचं. हे असं कूट करून खाल्लं तरी खूप छान लागतं भाकरी बरोबर. मीठ टाकून मिरची आणि शेंगदाणे बारीक केलं ना खूप छान लागतं खायला. हे ना हे शाबू भाजलेला ना त्याचं पीठ केलेलं टाकून घेऊयात आपण. म्हणजे ह्या बटाट्याच्या खिसात मावल एवढं पीठ घ्यायचं आपण, ह्याचा अंदाज नाही घ्यायचा की नाही का एक वाटी किंवा अर्धी वाटी असं काही नाही घ्यायचं. ह्याच्या जेवढं ह्या पिठात म्हणजे ह्या बटाट्यात मावल ना एवढं घ्यायचं पीठ. थोडंसं मीठ टाकून घेऊयात. वाटताना टाकलं होतं थोडंसं, अजून वरून टाकून घेऊयात. समस्त गोळा करून घेऊयात. हे हे राहिलेलं पीठ असंच ठेवून टाकूयात आपण. बघू दे तेल गरम झालंय का ते.
हे ना असं थोडं थोडंसं टाकून घ्यायला पाहिजे आपण. मीडियम करूयात गॅस. असं कुरकुरीत मस्त होतात भजी असं. हे जरा मी लईच बारीक बारीक टाकलं ना त्याच्यामुळं लाल झाले, पण बारीक टाकल्यामुळं पण मस्त कुरकुरीत. मी मोठे मोठे गोळ करून ठेवले ना थोडंसं असं मीडियम, ते टाकून घेऊयात आपण. नंतर मोठे खूप छान वाटतात. मी उगाच बारीक बारीक केले ना,
नाही, ते पण छान झालेत.
चवीला छान झाले ते, पण ते असे छान वाटतात मोठे मोठे जरा नाही का. हे खूप छान झाले बाळा.
मोठे ना?
हा मोठे असेच मीडियम साईजचे करायचे. ताट घेतली.